धन्य धन्य शिवाजी राजा, धन्य धन्य शिवाजी राजा, राज्याचा गाजा मुजरा हा माझा. नवा नवा इतिहास घडवी,
नवा नवा इतिहास घडवी, नवा नवा इतिहास घडवी.
लढून शत्रूला सदा रडवी,
शत्रूला सदा रडवी, लढून शत्रूला सदा रडवी.
मुख मिळवून झेंडा चढवी, हाजीर हाजी.
मुख मिळवून झेंडा चढवी, हाजीर हाजी. मुख मिळवून झेंडा चढवी, हाजीर.
शिवराय होते ईश्वर सत्वगुणी नर दैवी अवतार, शोभत असे बाळ जिजाऊचा.
शोभत असे बाळ जिजाऊचा, शोभत असे बाळ जिजाऊचा.
धन्य ती जिजाऊ माऊली जिच्या हाती पाळण्याची दोरी. ती या देशाचा उद्धार करी, साऱ्या राष्ट्राचा उद्धार करी. याच राष्ट्रमाता जिजाऊनी शिवबाला घडवलं, वाढवलं आणि ज्ञानाचं ज्ञान अमृत राजाला पाजलं. संस्काराचं बीजरोपण राजांच्या विवेकामध्ये रोवण्याचं काम राष्ट्रमाता जिजाऊनी केलं दादा. राष्ट्रमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी राजांना संस्कार करायच्या ते कशा रूपाने? अरे माझ्या बाळा, तुला बाया नाचवणारा नाही तर तुला बाया वाचवणारा राजा बनायचा आहे. हे संस्कार जिजा मातेचे होते म्हणून शाहिराला लिहावं लागतं. शिवराय होते ईश्वर सत्वगुणी नर दैवी अवतार, शोभत असे बाळ जिजाऊचा.
शोभत असे बाळ जिजाऊचा, शोभत असे बाळ जिजाऊचा.
वाटस दैव शूरत्वाचा,
वाटत असे दैव शूरत्वाचा, वाटत असे दैव शूरत्वाचा.
पाठीशी हात पिताश्रीचा, हजरा हाजी. पाठीशी हात पिताश्रीचा, हजरा हाजी.
पाठीशी हात पिताश्रीचा.
असा.